नमस्कार, मी प्रदीप जोशी. आपण पाहत आहात ऑफिशियल प्रदीप जोशी. आनंदाने गाणे म्हणजे काय? आनंदाने गाणे म्हणजे फक्त सूर आणि ताल जुळवणे नव्हे, गीतकाराच्या भावनांना समजून घेणे त्यात अभिप्रेत आहे. त्या शब्दामागील परिस्थिती आपल्या मनात उभी करणे आणि स्वतःला त्या भावविश्वात खोलवर बुडवणे गरजेचे आहे. गाणे केवळ ध्वनी न राहता ती एक अनुभूती बनते. हाच क्षण खरा आनंद देतो. आपण लहानपणापासून भावना दाबून ठेवतो. नव्हे, ती आपल्याला सवयच लागली असते. रडू नकोस, रागावू नकोस, शांत राहा, गप्प बस अशा शब्दाने आपल्या अंतःकरणावर आपण बंधने लादून घेत असतो. हळूहळू त्या न व्यक्त झालेल्या भावना साचत जातात आणि आतल्या आत भावनिक अडथळे निर्माण होतात. परिणामी कधी छोट्या गोष्टीवरही आपल्याला असह्य राग येतो किंवा अचानक दुःखाचा पूर ओसंडून वाहतो. संगीत ही केवळ कला नाही, ती मनाची चिकित्सा आहे. आपण गातो तेव्हा आपल्या दडपलेल्या भावना सुरांच्या माध्यमातून व्यक्त होतात. गाण्यातील वेदना, प्रेम, आनंद यातील प्रत्येक भावनेला आपण जेव्हा खरं मनापासून अनुभवतो तेव्हा मन हलकं होतं आणि शरीरही सशक्त होतं. म्हणून एखादं आवडतं गाणं गुणगुणा, मन मोकळं करा, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुनश्च एकदा धन्यवाद.